ताज्या बातम्यांसाठी nashik24news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. nashik महानगरपालिका पंचवार्षिक निवडणूक 15 जानेवारी 2026ला होत असून प्रभाग क्रमांक 1 येथे भारतीय जनता पक्षाच्या चारही उमेदवारांचा प्रचाराचा वेग वाढलाय. प्रभाग 1 परिसरातील Akash petrol pump, Savarkar garden, Gitanagar, Snehnagar, Vrindavan Nagar, Harihar Nagar, fitness society, Gulmohar Nagar आदी भागातील प्रभागातील नागरिकांचा भारतीय जनता पक्षाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री सहायता निधीतून नागरिकांच्या आरोग्यांवर अधिक भर देण्यात आलाय. आरोग्य चांगले असेल तर प्रभागाचा विकास. प्रभाग 1 मधील व्यापारी वर्ग देखील भयमुक्त असून व्यापारी वर्ग हा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा आहे. प्रभाग 1 मध्ये भारतीय जनता पक्षाला प्रभागातील मतदार राजाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. याच विश्वासावर विजय देखील निश्चित आहे, असा विश्वास भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी दिलाय. या प्रसंगी प्रभाग क्रमांक 1 रुपाली स्वप्नील ननावरे, रंजना पोपटराव भानसी, दीपाली गणेश गीते, अरुण बाबूराव पवार या भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांसह मेघराज धात्रक, शशिकांत राजपूत, रवींद्र भदाणे, दिलीप चापटे, सचिन वाकोडे यांच्यासह प्रभागातील महिला आणि व्यापारी वर्ग प्रचार रॅलीत मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नक्कीच आज प्रभागातला तिसरा दिवस आहे. नागरिकांचा खूप छान प्रतिसाद येत आहे आणि विकासाची कामं तर प्रभागामध्ये झाले आहे. आज व्यापारी संघटना सुद्धा आज आमच्यासोबत आहे. त्यांच्यासाठी आम्हाला एक असं काम करायचं आहे की त्यांची सुरक्षा आम्हाला हे करायची आहे. व्यापारी वर्गाला आज असं झालं आहे की कोणी येतं, कोणी काही आरोप करून जातं की यांनी आमच्यासाठी हे घेतलं, ते घेतलं, तर तो प्रकार आम्हाला व्यापाऱ्यांसाठी नक्की बंद करायचा आहे. आणि माझे पती जे मंत्री गिरीश महाजनचे PA आहे, त्यांनी आरोग्य सेवा आणि शासनाच्या कमिटीवरती ते nashikचं काम बघतात. तर आपल्या प्रभागामध्ये शासकीय योजना आपण किती आणू शकतो, आरोग्य सेवा कशी आपण प्रभागात देऊ शकतो, जे गोरगरीब लोक आहेत त्यांना मुख्यमंत्री सहायता निधी आपण कसा देऊ शकतो, नक्की मी याच्यावरती खूप प्रमाणामध्ये काम करण्यासाठी इच्छुक आहे. आणि प्रभागामध्ये तर कार्यालय आमचं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय तर आपण करणारच आहे, पण आरोग्य सेवेचं सुद्धा आपण एक ऑफिस आपल्या प्रभागामध्ये करणार आहे की जेणेकरून मोदीजींनी काढलेल्या ज्या योजना आहेत त्या प्रभागात आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नमस्कार, मी स्वप्नील ननावरे. माझी पत्नी सौ रुपाली स्वप्नील ननावरे ही प्रभाग क्रमांक 1 मधून अनुक्रमांक 2 असा तिचा अनुक्रमांक आहे. तसेच रंजनाताई भानसी यांचा अनुक्रमांक नंबर आहे 3. तसेच दीपालीताई गणेश गीते यांचा अनुक्रमांक नंबर आहे 1. तसेच अरुणजी पवार साहेब यांचा अनुक्रमांक नंबर आहे 2. असे चारही उमेदवार BJP पक्षाकडून उभे आहेत. त्यांचे निशाण आहे.
आहे कमळ. येत्या 15 तारखेला सर्वांनी कमळ ह्या निशाणीसमोर बटन दाबून चारही उमेदवाराला भरघोस मताने, प्रचंड बहुमताने विजयी करा असं मी सर्वांना आवाहन करतो. तसेच मी ह्या प्रभागामध्ये फिरत असताना माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या प्रेरणेने हा सर्व पॅनल इतका जोर ताकदीने काम करत आहे की सर्व ह्या प्रभागामध्ये लोकांची इच्छा आहे की ह्या प्रभागाचे फक्त रोड, रस्ते, पाणी याच्यापेक्षा विकास पुढचा म्हणजे जो आरोग्याचा जो मंत्री गिरीश महाजन साहेबांचा जो संकल्प आहे की आपल्याला सर्व हा महाराष्ट्र या देश हा सर्व आरोग्यमुक्त करायचा आहे. म्हणजे कोणालाही आरोग्याची समस्या या जिल्ह्यामध्ये, ह्या प्रभागामध्ये अजिबात होता कामा नये. प्रत्येकाला जे आरोग्याची सेवा आहे ती सेवा कशी पुरवली जाईल, त्याच्यामध्ये लोकांना फ्री ऑपरेशन असेल, त्याच्यामध्ये फ्री त्यांना कसं आपल्याला मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून असेल, अशा बऱ्याचशा योजना आहेत, शासकीय योजना आहेत, ते लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल हे सर साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे की ह्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये सर्व आपल्याला आरोग्याच्या सुविधा असो, शासकीय योजनांच्या असो, लाडकी बहिणींचे काही विषय असेल, रोजगारांचे काही विषय असेल, असे बरेचसे विषय ह्या प्रभागामध्ये जे काही पेंडिंग असेल, कारण मागच्या काळामध्ये अरुण पवार काका जसे रंजनताई बानसे हे एक्सपिरियन्स आहे, तसे दीपालीताई गीते झाले, रुपालीताई नन्नावरे झाले, हे दोघे नवे उमेदवार आहे. पण ह्या दोघांचा एक्सपिरियन्स नाही आणि गिरीश भाऊंच्या माध्यमातून राहुल भाऊ ढिकले हे आमचे मार्गदर्शक आहे, यांच्या प्रेरणेने हा सर्व पॅनल पूर्ण जोमाने आणि लोकांच्या आशीर्वादाने हा नक्कीच तुमच्यासाठी या प्रभागाने नक्कीच मोठं काम उभं करेल. तसेच मी माझ्या वतीने स्वप्नील नन्नावरे यांच्या वतीने मी सर्वांना हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
प्रभागामध्ये गेल्या 25 वर्षापासून सातत्याने मूलभूत गरजा आम्ही पूर्ण करत आलेलो आहेत. नागरिकांच्या तशा मूलभूत काही समस्या नाही, परंतु आता यापुढे रस्ते, लाईट, पाणी यामध्ये सुधारणा होऊन ज्या आरोग्यविषयी ज्या काही सुविधा आहेत त्या शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या सवलती आहेत त्याचा नागरिकांना फायदा करून द्यायचा. आमचे मंत्री गिरीशजी महाजन यांच्या माध्यमातून तसेच मुख्यमंत्री fadnvis साहेब यांच्या सूचनेनुसार या प्रभागात जास्तीत जास्त सुविधा कशा पुरवल्या जातील याचा आम्ही विचार करू आणि गोरगरिबांना आणि सर्वसामान्यांना याचा जास्तीत जास्त लाभ मिळवून देऊ. व्यापाऱ्यांच्या तशा या भागामध्ये, आमच्या भागामध्ये एकदम सर्वात महत्त्वाचं म्हणजे शांतता आहे. कोणतीही गुंडागर्दी नाही, कोणी पावत्या फाडत नाही. आम्ही स्वतः या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाच्या पावत्या फाडल्या जात नाही, त्यामुळे व्यापारी अतिशय शांततेने व्यवसाय करतायत.
नमस्कार, माझ्या सर्व पत्रकार बांधवांना पत्रकारी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज आमचा प्रचार रॅलीचा तिसरा दिवस आहे. माझ्या प्रभागातील सर्वच नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. पण यापुढेही जाऊन मी स्वर्गीय हरिभाऊ गीते फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्य सेवेचं एक नवं पाऊल उचलत आहे. आपले पंतप्रधान आहेत, त्यानंतर आपले <clears throat> मुख्यमंत्री आहेत, ज्यांनी आपल्यासाठी या nashik शहरासाठी असेल, पूर्ण देशासाठी असेल, जो विकास केला आहे, त्या विकासाच्या माध्यमातून ज्या आरोग्य सेवा आहेत त्या आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी कशा पोहोचवता येतील याचा मानस माझा खऱ्या अर्थाने या निवडणुकीत असणार आहे.
माननीय पंतप्रधान योजनेमधले जे आरोग्यासाठी असतात, जे निधी मिळते त्याच्यासाठी महत्त्वाचं प्रभागासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधी त्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवणं, कारण आता जनतेला आरोग्याच्या काही अशा गोष्टी आहेत का 1.5 लाख 2-2.5 लाख होतात, पण आता त्यानंतर जास्तीत जास्त त्यांना आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात यासाठी आम्ही निश्चितपणे प्रभागात प्रयत्न करणार आहोत का प्रभागाला जास्तीत जास्त त्याचा कसा फायदा होईल. या ठिकाणी आमच्या याच्यामध्ये स्वप्नील ननावरे, त्यांच्या मिसेस रुपाली ननावरे यांनी पण उमेदवारी घेतली. स्वप्नील हा केंद्राच्या राज्याच्या आरोग्याच्या कमिटीवर आहे, त्याचा पण आम्हाला जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायचा आहे.